नमस्कार, मी करिश्मा. LV न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात LV news.
श्री सतोबा देवाची भव्य यात्रा. सालाबादप्रमाणे लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेले श्री सतोबा देवाची यात्रा मिती अश्विन शुक्ल सोमवार 1 दिनांक 22/9/2025 रोजी मिती अश्विन शुक्ल नवमी बुधवार दिनांक 1/10/2025 या कालावधीत संपन्न होत आहे. तरी भाविकांनी या निमित्ताने होणाऱ्या कार्यक्रमास उपस्थित राहून सतोबा देवाचे आशीर्वाद घ्यावे ही विनंती. यात्रेचा मुख्य दिवस मिती अश्विन शुक्ल 9 बुधवार दिनांक 1/10/2025. कार्यक्रम दैनंदिन कार्यक्रम रात्री 9 वाजता ते पहाटे 4 वाजेपर्यंत गजी नृत्य व देवाच्या ओव्या. सोमवार दिनांक 22/9/2025 रोजी सायंकाळी 6 वाजता घटस्थापना. मंगळवार दिनांक 30/9/2025 रोजी पहाटे 6 वाजता छबिना. बुधवार दिनांक 1/10/2025 रोजी पहाटे 5 वाजता श्रींची महाआरती. सकाळी 9 वाजता पालखीतून भव्य मिरवणूक. रात्री 9 वाजता श्री सतोबा देवाची भाकणूक. गुरुवार दिनांक 2/10/2025 रोजी रात्री 9 वाजता ऑर्केस्ट्रा सप्तसूर म्युझिकल नाईट कोल्हापूर. सोमवार दिनांक 29/9/2025 रोजी सतोबा देवाच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य बैलगाडा शर्यत एक आदत एक बैल. यात्रेकरूंसाठी ST बसची सोय करण्यात आली आहे. बारामती आगार, दहिवडी आगार, फलटण आगार. टीप: यात्रेमध्ये दहिवडी पोलीस स्टेशन नियंत्रण राहील. यात्रेमध्ये नशापाणी करण्यास सक्त मनाई आहे. आपले नम्र ग्रामस्थ मंडळ व चेअरमन, विश्वस्त, श्री सतोबा देवस्थान, टाकेवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आपल्या LV news चॅनलला सबस्क्राईब करा. LV news चॅनलसाठी मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.
देवाची यात्रा सातारा जिल्हा, माण तालुका, माण तालुक्यामध्ये टाकवाडी गाव, यात भगवंत सतुष देव आहे डोंगरावर. ह्या देवाची यात्रा 1 तारीख बुधवार, या 1 तारखेला यात्रा भरते. सोमवारी बैलाची शर्यत आहे 29 तारीख जंगी शर्यत आणि 3 तारखेला आपले 30 तारखेला कुस्त्याचा फड, कुस्त्याचं मैदान, जंगी कुस्त्या हे आपल्या ट्रस्टीच्या मंडळाने ठेवलेलं आहे. त्याच्यासाठी सगळ्यांनी त्याचा लाभ घ्यायचा आहे. 2 तारखेला आपल्या बिरदेवाची यात्रा आहे पांगरी गावामध्ये, तर त्या तिथं बी भगवंताच्या दर्शनाला सगळ्यांनी यायचं आहे. डोंगरच्या हरीचं गजगरुडे बिराजीचं.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपले LV news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त LV news. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.